जिल्हा विकृतिमय जिल्हा करण्याचा जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर ह्या जिल्ह्यातला प्रामाणिक कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता पक्षभेद बाजूला ठेवून sindhudurg जिल्हा वाचवण्यासाठी पुन्हा एकदा एकरूप झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी माननीय पोलीस अधीक्षकांना विनंती करू इच्छितो की तुम्ही बिडवलकरचे त्या हत्येचा तपास सुद्धा करत असताना कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याचं गांभीर्य लक्षात घ्या. प्रत्यक्षदर्शी पुरावा तुमच्याकडे नसला तरी प्रत्यक्षदर्शी त्याचे केलेले हाल हे तुमच्यापर्यंत आलेले आहेत. त्या अनुषंगाने त्याला फासावर लटकवण्याचं काम तुम्हाला करावंच लागेल. जामीन मिळणार नाही याची दक्षता घ्या त्या आरोपींना. आणि त्याचबरोबर सावडावमध्ये जे आरोपी बेपत्ता आहेत, अगदी पोलिसांच्या पोलीस स्टेशनला येऊन खुलेआम गेलेले आहेत, पण बेपत्ता असलेल्या पाचही आरोपींकडे, त्याच्यापैकी 2 आरोपींकडे गावठी बंदुका आहेत, बिना परवाना गावठी बंदुका आहेत. आणि आमची भीती अशी आहे की त्या गावठी बंदुकांचा वापर करून कदाचित वैभव सावंत आणि त्यांच्या धर्मपत्नी यांना त्यांची हत्या सुद्धा ते करू शकतात, त्यांचं जीवन संपवू शकतात. अशा पद्धतीने त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. तर पोलिसांनी वैभव सावंत आणि त्यांच्या सौभाग्यवतीसारख्या गावाच्या विकासासाठी आणि गावामध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या एका प्रामाणिक भारतीय नागरिकांना, प्रामाणिक सिंधुदुर्गवासियाच्या जीवनाचं रक्षण करण्याची जबाबदारी ही पोलिसांची आहे. आणि म्हणून जर त्यांच्या जीवाला काही धोका झाला तर ती संपूर्ण जबाबदारी पोलिसांची असेल हे त्यांनी लक्षात ठेवावं. आणि म्हणून आज आपल्यामार्फत मी ही जी काय गंभीर घटना sindhudurg जिल्ह्यामध्ये होते ते आपल्या निदर्शनास आणलेली आहे. पण या गंभीर आणि विकृत मनोवृत्तीच्या विरोधात, गुंडगिरीच्या विरोधात आमचे वैभव नाईक ज्या पद्धतीने आपल्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन लढा देत आहेत त्यांचं मी सुद्धा मनापासून कौतुक करेन आणि पूर्ण पक्ष त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि सिंधुदुर्गामध्ये सुद्धा यानंतर अशा पद्धतीने बिडवलकर आणि सावडावचे सावंत कुटुंबीय यांच्यानंतर सिंधुदुर्गामध्ये एकाही प्रामाणिक आणि निस्वार्थी वृत्तीने काम करू इच्छिणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याला एक हात लावण्याची हिंमत इथले गुंड करणार नाहीत, अशी याची दक्षता पोलिसांनी घ्यावी, एवढंच मी या ठिकाणी निवेदन करतो.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.